म्हणजे आता मी सरकारमध्ये आहे, मोहनजी आहे, पण जिथे सरकारचा हात लागतो तिथे बरबादीच होते. गुल्हाने यांनी एक ब्रँड तयार केला आणि ब्रँड is very important. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की resources very important, technology is very important. Technology आणि नॉलेजशिवाय काही होऊ शकत नाही. पण याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रेडिबिलिटी, ऑनेस्टी जी नावातून मिळते आणि कामातून मिळते ती जास्त महत्त्वाची. त्यामुळे आज त्यांचा सत्कार झाला, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आता आम्हाला अनेक वेळा अनेक लोकांचे सत्कार करावे लागतात, पण सगळेच सत्कार करताना काही आनंद होतो असं काही खरं नाही. <laughs> पण या सत्कारामध्ये मला खरोखर आनंद आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय उत्तम आणि चांगलं काम केलं. या विषयामधला मी काही तज्ज्ञ नाही आहे, पण नॉलेज ही खूप मोठी पॉवर आहे. आणि मी नेहमी सातत्याने एक गोष्ट लक्षात ठेवतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skilled and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. त्यामुळे तुम्हाला मिळणारं उत्तम शिक्षण आणि त्यातून संस्कारित होणारी तरुण पिढी ही खूप महत्त्वाची आहे. आणि आपला देश हा भाग्यवान आहे जगातल्या देशांमध्ये की ज्या देशामध्ये <clears throat> सगळ्यात जास्त young talented engineering manpower, skilled manpower जगात कुठल्या देशात असेल तर त्याचं नाव हिंदुस्थान आहे. आणि त्यामुळे क्वालिटी एज्युकेशन मिळणं ही खूप चांगली गोष्ट आहे. मी Maharashtra सरकारमध्ये आमदार असताना शाळांच्याबद्दलची एक कमिटी झाली होती, त्यात मी होतो. आणि Maharashtra चा दौरा झाल्यानंतर मंत्रालयात जेव्हा आम्ही आलो तेव्हा अहवाल राहायचा होता, तर मी गमतीने एक वाक्य म्हणालो होतो की ज्या ठिकाणी शाळेची बिल्डिंग होती तिथे शिक्षक नव्हते, जिथे शिक्षक होते तिथे बिल्डिंग नव्हती, जिथे दोन्ही होते तिथे विद्यार्थी नव्हते आणि जिथे तिन्ही होते तिथे शिक्षण नव्हतं. म्हणजे आता मी सरकारमध्ये आहे, मोहनजी आहे, पण जिथे सरकारचा हात लागतो तिथे बरबादीच होते, तिथे काही चांगलं चालत नाही. आणि म्हणून we need to have education without political interference. We don't want politics of any political party into university premises and educational institution. It should be only dedicated to education. And investment in education is the investment for the future development of our country. आणि म्हणून भविष्यातली पिढी उत्तम घडवणं ती नॉलेजनी चांगली तर तयार झालीच पाहिजे, पण व्यक्ती म्हणून देखील चांगली तयार झाली पाहिजे. कारण जर सुशिक्षित आणि सुसंस्कृत दोन शब्दात फरक आहे. सुशिक्षित अनेक लोक आहेत, पण ते सुसंस्कृत आहे असं काही खरं नाही. एक 3 दिवसापूर्वी मी आपल्या भागामध्येच आमच्या पंढरपूरच्या वारीचा एक कार्यक्रम सांस्कृतिक महोत्सव झाला होता आणि त्याच्यात 2000 लोकांनी भाग घेतला. तर त्यांचं गेट टुगेदर होतं इथे का मंगल कार्यालयात, मी गेलो होतो आणि तिथले सगळे लोक एवढे भक्तीने आणि श्रद्धेने ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांची भक्ती करत इतके चांगली भजनं गात होती मनापासून. कदाचित ते विद्वान नसतील, डॉक्टरेट नसतील मिळालं त्यांना, पण त्यांच्यातला तो कमिटमेंट आणि भावार्थ बघून मी पण थक्क झालो. त्यामुळे there is a difference between letter and spirit. Spirit behind education is very important. We need to understand. आणि ते जिथे समजले तिथे ज्ञानाच्या बरोबर संस्कारही झाले, तिथे यथार्थ रूपाने मनुष्य घडला. आणि म्हणून खूप मला आनंदाची गोष्ट आहे की उत्तम समर्पित भावनेने ते शिक्षण संस्था चालवतात आणि हे अशाच खऱ्या अर्थाने शिक्षण संस्थांचा बाजार होता कामा नये, व्यापारीकरण होता कामा नये. पण आता काय, सरकार सगळ्याला पैसे देऊ शकत नाही, पण विना अनुदानाचं असं धोरण ठरवलं पाहिजे की त्यातून संस्थाही उभी झाली पाहिजे आणि शिक्षकांनाही पगार मिळाले पाहिजे आणि विद्यार्थ्यांनाही उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज खूप चांगलं काम करतात आणि इतकं चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटी झाल्या आपल्या देशात की त्यांचं रेटिंग आता वर्ल्ड स्टँडर्डचं झालं.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.